सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कुशीवली युनिव्हर्सिटीतील महिला कामगारांचा संताप उफाळला. मागण्या न पूर्ण झाल्यास 17 तारखेपासून करणार आमरण उपोषण. कर्जत तालुक्यातील कुशिवली येथील युनिव्हर्सिटीमध्ये गेली 15 ते 17 वर्ष प्रामाणिक सेवा देणाऱ्या तब्बल 85हून अधिक महिला व पुरुष कामगारांचा संताप आता उफाळून आला आहे. अनेक वर्षांपासून प्रशासनाकडे केलेल्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने या कामगारांनी 17 नोव्हेंबर पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. कामगारांनी आज तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, कर्जत पोलीस ठाणे, आमदार महेंद्र थोरवे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि कुशिवली कॉलेज प्रशासन यांना निवेदन सादर केले. या निवेदनात पुढील 6 दिवसांत मागण्यांबाबत ठोस निर्णय न झाल्यास आंदोलन उग्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. कामगारांच्या प्रमुख मागण्या: गेल्या 15 ते 17 वर्षांपासून सातत्याने सेवा बजावत असलेल्या कामगारांना कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा देण्यात यावा. नियमित पगार, वैद्यकीय सुविधा, विमा सुरक्षा आणि रजा हक्क तत्काळ लागू करावेत. प्रलंबित वेतन व इतर थकबाकी तत्काळ देण्यात यावी. महिला कामगारांची वेदनादायक भूमिका एक महिला कामगार सांगतात, आम्ही वर्षानुवर्ष घाम गाळून काम केले, पण आजही आमचा दर्जा तात्पुरताच आहे. मुलांना शिकवण्यासाठी, घर चालवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. हक्क न मिळाल्यास आता आम्ही मागे हटणार नाही. दुसरी कामगार म्हणाली, संस्थेच्या वाढीत आमचा मोठा वाटा आहे, पण न्याय मात्र अद्याप दूरच आहे. प्रशासनाने आता निर्णय घेतला नाही तर उपोषणाशिवाय पर्याय नाही. ग्रामस्थांचा पाठिंबा. कुशिवली गावातील ग्रामस्थही या आंदोलनामागे ठाम उभे आहेत. ग्रामस्थ प्रतिनिधींचे म्हणणे आहे, ही माणसं आपल्या गावाची आहेत. एवढी वर्ष सेवा करूनही त्यांना हक्क न मिळणे ही अन्यायकारक बाब आहे. प्रशासनाने तातडीने तोडगा काढावा, अन्यथा आम्ही सुद्धा या आंदोलनात सहभागी होऊ. प्रशासनावर दबाव वाढला. तहसीलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देताना परिसरात मोठी गर्दी उसळली होती. सुमारे 80हून अधिक महिला व पुरुष कामगारांसह ग्रामस्थ उपस्थित होते. कामगार संघटनेने पुढील 6 दिवसांत तोडगा न निघाल्यास कुशिवली येथील युनिव्हर्सिटीत परिसरात आमरण उपोषण आंदोलन छेडण्याची घोषणा केली आहे. कर्जत तालुक्यातील कामगार व शैक्षणिक वर्तुळात या प्रकरणाची जोरदार चर्चा असून प्रशासनाने पुढील काही दिवसांत ठोस निर्णय घेतला नाही तर आंदोलन तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
माझं नाव कल्पना काळूराम बांगरे. मी 17 वर्षापासून कॉलेजवर काम करत आहात आणि हे राकेश सर हे आलं तिथनं म्हणजे असं महिलांना, माणसांना असं त्रास देतात आणि म्हणजे त्यांना नाही जेवाची जागा नाही, वॉशरूमसाठी म्हणजे असं वॉशरूम दोनच वॉशरूम आहेत, त्याच्यात एवढे 40 म्हणजे हजार पोरं आहेत, त्यातल्या पोरी आल्या की मावश्यांना जागा नाही आणि जेवायला तर कॅन्टीनमध्ये पण नाही बसू देत.
इथं पायऱ्यांवर बसून जेवतात मावश्या. आणि तिथं जर आणि कुठलाच कार्यक्रम असला, मावश्यांना माणसांना जेवण असलं ती आम्हाला वेगळं, आम्हाला पायऱ्यांवर असते आणि सगळ्या ह्यांना कॅन्टीनमध्ये असते. आणि पाणी प्यायला हीच बिसलरीचं पाणी पितात ना, आम्हाला ते सांडपाणी हे करून आणतात, त्याचं पाणी प्यायला सगळ्यांना, मुलांना, आम्हाला सगळ्यांना. आणि ह्या जे हॉस्पिटलसाठी आज असं बोलतात की तुम्हाला काय हॉस्पिटलचं हे का पाहिजेत, हॉस्पिटल म्हणजे असं की हे देतात व हॉस्पिटलमध्ये जर गेली तर सलाईन लावून 2 दिवस 3 दिवस ॲडमिट होऊन मावश्यांना परत कामाला बोलवतात. आणि इथं आजारी झाले लगेच सांगतात त्यांना घरी पाठव, ठेवू नका, इथं जर काय झालं जबाबदार कॉलेजवर येईल, मग मला घरी पाठवायला सांगतात. परत पोरं पण, पोरांना काय झालं ते पोरांना पण त्यांचा सुपरवायझर आहे त्यांना घरी पाठवायला सांगतात. असा आम्हाला गुलाम समजतात, एक गुलामाला एवढं हे नाही, एवढं आम्हाला त्रास त्याचा आहे का की आलं का तिथपासनं हे पोरांना मादरचोत काय काय पण असं बोलतात, मावश्यांना पण असं त्रास देऊन आलं की सकाळपासनं तर संध्याकाळपर्यंत त्यांचा त्रास असतो. हा राकेश जर असला तर आम्हाला काय झालं त्याला जबाबदार कोण? आता आम्ही त्या दिवशी गुरुवारी हे दिलेलं, तर गुरुवारी 2-4 दिवस तो संध्याकाळी निघून गेला, परत आलाय. आता आजपासून हा जर आम्ही गेलो तर आम्हाला परत काय पण बोलवलं असं शिव्या गाळी करतो आम्हाला. हा आला त्याला जर काम कुठल्या मावशीला काय झालं त्याला जबाबदार कोण? हे जर राकेश सर असला तर आम्हाला म्हणजे जीवा, मला तर आहेच धोका, मी स्वतः बोलतो मला हे, मला स्वतः बोलतो करायचं तर कर नाही तर चालती हो. आणि एक वेळा माझ्यावर खुर्ची पण उचललेली क्लासरूममध्ये, पोरांना क्लासरूम देतात कार्यक्रमासाठी 4-4 8-8 दिवस. तेव्हा बोलतं कल्पना, मी बोललेलं रविवारी की रविवारी बोललो सर ह्या क्लासरूम नाही झाला. बोलतं का नाही झाला, जाऊ दे आपण सोमवारी करू. सोमवारी करायला तर पोरांचा क्लास भरायला आला, नाही साफ झाला. बोलतं की तू का नाही केलास, मी तुला एवढं सांगितलेलं तू का नाही केलास क्लासरूम. बोललो सर तुम्हाला मी रविवारी फोन केलेला, तुम्ही सांगितलं आपण सोमवारी करू, तर नाही. आणि एवढ्या मावश्या पण आहेत, पुरावा आहेत, सुपरवायझर आहेत, ह्यांनी खुर्ची उचलली मला मारायला. मग हा मी जर आता उद्या गेलो, उद्या परत मला ह्यांनी काय केलं त्याला जबाबदार कोण? हा राकेश सर जर असला तर मावश्यांना पण आणि पोरांना पण धोका आहे, हा कुठं पण काय हे करल. आणि जर काही तो असला तर आम्ही नाही जाणार आता. आणि तो हे आम्ही येता 17 तारखेपासून तो तरी किंवा आम्ही उपोषणाला बसणार आहेत 15 तारखेपासून, 17 तारखेपासून सोमवारी.
मी लीलाधर गायकवाड, राहणार कुशिवली. आज आम्ही पोलीस स्टेशन, तहसीलदार साहेब, आमदार साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. ते ह्याच्यासाठी दिलेलं आहे का आमच्या गावामध्ये युनिव्हर्सल बिझनेस स्कूल आहे, तिथे कामगार जवळजवळ एक 80 एक कामगार तिथे काम करतात. त्याच्या संदर्भामध्ये तर आमच्या कॉलेजमध्ये जवळजवळ 80 एक वर्कर काम करत आहेत, तर महिला जवळजवळ काहीतरी 40-45 आहेत. तर महिलांविरोधी एक ते राकेश सर म्हणून असे अन्याय करतायत की त्यांना वेळेवर जेवणाची सुट्टी करून देत नाहीत, त्याच्यातून त्यांना जेवायला जागा नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यांना पिण्याला पाणीसुद्धा ते देत नाही आहेत. त्यांची टॉयलेटची, बाथरूमची काही सोय झालेली नाही आणि त्यांना काम करताना शिवीगाळ करत असतात. हे आम्ही एवढं निवेदन दिलेलं आहे आणि ते आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या जर का मान्य नाही झाल्या तर आम्ही 17 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहोत.
नमस्कार, मी निकेश अरुण पाटील, राहणार वदपमध्ये या ग्रामपंचायतीचा रहिवासी आहे. UBS college हे पहिले स्ट्राईव्ह इंडिया म्हणून त्यातनं संस्था होती, त्यातनं मी 15 वर्ष झाली इथं काम करत होतो. पण गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी स्ट्राईव्ह इंडियाची त्यांनी प्रोग्रेसिव्ह एक संस्था चालू केली आणि आम्हाला कामगारांना न सांगता त्यांनी त्याच्यात आम्हाला टाकले. आणि आज जर 15 वर्ष झाली तर ह्याला स्ट्राईव्ह इंडियाला युनिव्हर्सल AI म्हणून युनिव्हर्सिटी म्हणून मान्यता मिळालेली. मग जे जुने पहिले भारतीय कामगार झालेले आहेत त्यांना युनिव्हर्सिटीमध्ये घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी प्रोग्रेसिव्हमध्ये टाकलेत. जेवढे जुने कामगार होते त्यांना प्रोग्रेसिव्हमध्ये टाकले आणि जे नवीन येतात एक चालूमध्ये त्यांना AIमध्ये घेतात. तर मग आम्हाला स्थानिक असून आमच्यावर हा अन्याय होतो आहे का आम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये घेत नाही. युनिव्हर्सिटीच्या फॅसिलिटी वेगळ्या आहेत आणि प्रोग्रेसिव्हच्या फॅसिलिटी वेगळ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं आमची मागणी ही आहे का आम्हाला AI युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यांना घेतलं पाहिजे, स्थानिक म्हणून आम्हाला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि जो आमचा पगार आहे तो 15 वर्ष वाढत नाही. आमचा पगार आता 19,000 मला पगार पडतो आणि जे नवीन येतात त्यांना 35,000 युनिव्हर्सिटी AIमध्ये पगार भेटतो आहे. तर मग आम्हाला स्थानिकांवर हा अन्याय होतो आहे, म्हणून आम्ही एक आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही अमरण उपोषण इथं गेटवर करू.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही.
संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.